चला पहिला बॉल. मंडळ संघ या ठिकाणी मैदानावर हजर. बदनापूरचा संघ अद्यापही मैदानावर हजर नाहीये बघा. बदनापूर under 14 मुली, under 14 मुलींचा संघ. चला पटकन, प्रशिक्षकांना सूचना. under 14 Badnapur विरुद्ध मंठा, मैदान क्रमांक 2. मंठाचा संघ हजर.
वा.
बदनापूरचा संघ नुकताच या ठिकाणी मैदानावर हजर झालेला आहे, हजर होत आहे.
अरे माठिया.
बघा आतमध्ये घुस.
नाही.
मैदान क्रमांक 3 वर पेंडॉलच्या पाठीमागे जाफराबाद विरुद्ध घनसावंगीचा सामना सध्या सुरू आहे बघा. त्यानंतर पुढील सामना अंबड विरुद्ध मंठा, 14 वर्षातील मुले तयार राहायचंय मैदान क्रमांक 3 वर.
आता एक मिनिट झाला.
चला या ठिकाणी आता मैदान क्रमांक 2 वर under 14चा सामना रंगत आलेली आहे.
6 मिनिट. प्लीज गोगी गोगी.
मैदान क्रमांक 1 वर under 19 मुलं बदनापूर विरुद्ध जाफराबाद, बदनापूर विरुद्ध जाफराबाद under 19 मुलांचा सामना मैदान क्रमांक 1 वर. बदनापूर विरुद्ध मंठा, मैदान क्रमांक 2.
गेलं.
नाही.
चला सामन्याला लगेच आपण सुरुवात करत आहोत. चला टॉस नुकताच झालेला आहे मैदान क्रमांक 2 वर.
बाप, 2 मिनिट झाले. प्लीज.
सायराज मेहर इकडे मैदान क्रमांक 2 वर under 14चा मुलींचा संघ, दोन्ही संघ दाखल झालेले आहेत.
मुट्ट्या.
बदनापूर विरुद्ध मंठा.
बाप.
चला मैदान क्रमांक 1, मैदान क्रमांक 2, मैदान क्रमांक 3, तिन्ही मैदानावर या ठिकाणी सामने सुरू आहेत. मैदान क्रमांक 1 वर या ठिकाणी जाफराबाद विरुद्ध बदनापूर under 19, मैदान क्रमांक 2 वर या ठिकाणी मंठा विरुद्ध बदनापूर या ठिकाणी under 14चा सामना नुकताच सुरू होत आहे. त्यानंतर मैदान क्रमांक 3 वर जो सामना सध्या सुरू आहे तो जाफराबाद विरुद्ध घनसावंगी. यानंतर मैदान क्रमांक 3 वर पेंडॉलच्या पाठीमागे अंबड विरुद्ध मंठा या संघाने तयार राहायचे बघा.
मॅचला हरतीत वाटते रे बाबा. पहिल्याच मॅचला हरतीत वाटते.
अच्छा, मग तिला पण जिंकायला पाहिजे.
स्वयंसेवकांनी पिण्याचं पाणी या ठिकाणी पंचांना आणि स्कोररांना पुरवायचे बघा. जे स्वयंसेवक नेमून दिलेले आहेत प्रत्येक मैदानावर, त्यांना सूचना, पाण्याची व्यवस्था या ठिकाणी करायची आहे बघा.
3.5 मिनिटं झाले. अजून 3.5 मिनिटं कसा पळून अरे
स्कोरर, पंच, चला या ठिकाणी सामना सुरू होत आहे बघा मैदान क्रमांक 2 वर.
कसं तरी वाटत का तो हात दाख दुखायले होते काय
अजून एक मॅच आहे.
चला,
त्याला रनिंगच नाही त्या.
कैलासवासी नानासाहेब पाटील विद्यालयाच्या क्रीडांगणावर या ठिकाणी CCTV कॅमेऱ्याची नजर आहे बघा.
नाही, लय रनिंग आहे बाबा. आला
मैदान क्रमांक 1, मैदान क्रमांक 2, मैदान क्रमांक 3 या ठिकाणी ऑफिसच्या समोर या ठिकाणी CCTV कॅमेऱ्याची नजर प्रत्येक क्षणाक्षणाला
सारखं मी पण काढू.
सागर दा. सर, 4 बाहेर 12, 4 बाहेर 12.
ते टिपत आहे. त्यामुळे या ठिकाणी हा सामना निर्भय
ते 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 कार्त्या
वातावरणामध्ये कैलासवासी नानासाहेब पाटील विद्यालयाच्या प्रांगणावर
होय रे.
आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री वाघ सर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हे सामने सुरू आहेत.
होय, बस तिकडे बस. ए पाय रे तू आका धड्या झोपलं ते. अरे इकडं का बावरला?
CCTV कॅमेऱ्याच्या निगराणी.
15.
चला, मैदान क्रमांक 1 under 19, मैदान क्रमांक 2 under 14 मुली, मैदान क्रमांक 3 under 14 मुलं.
चल रे ए बाई रे. 15 आहे रे ओ.
सध्या हे सामने सुरू आहेत.
हरा. बस रे, बस तिथे बस पळा.
बघा, बाकीच्यांनी थांबू नका. बाकीचे जे प्रशिक्षकांना सोडून आहेत आणि ज्यांना मैदान नेमून दिलेले आहेत असे श्री कास्तोडे सर, श्री साळुंके सर त्या ठिकाणी सज्ज आहेत.
उत्कृष्ट आनंददायी अशा वातावरणामध्ये, निसर्गरम्य वातावरणामध्ये या ठिकाणी हे सामने होऊ घातलेले आहेत आणि
लास्ट 30 सेकंड राहिले.
खेळाडूंना केंद्रस्थानी ठेवून या ठिकाणी या सामन्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बघा त्यांना काही लागलं का?
30 सेकंड शेवटचे 30 सेकंड.
मैदान क्रमांक 1 वर under 19. एक मिनिट, एक मिनिट. हा, या ठिकाणी आरोग्य विभाग आपल्या सेवेसाठी सज्ज आहे. बघा, पेंडॉलमध्ये आरोग्य सेवक या ठिकाणी उपलब्ध आहेत. आरोग्य सेवक.
वेळ आली तर फडा सगट तो तमाशाही पेटू शकतो. स्वप्नासाठी जवानी फुकणाऱ्याला हलक्यात घ्यायचं नसतं, कारण संघर्षाच्या काट्यांनी उभं तरुण पण.